नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता होतं काय की आता मात्र इकडे मालिकेमध्ये जे आहेत त्या नवनवीन जोड्या असतात, त्या फिरण्यासाठी गेलेल्या असतात. त्यावेळी मात्र ते एका ठिकाणी छानशा रिसॉर्टवरती थांबतात. तिकडे गेल्यानंतर मित्रांनो सगळेजण छान एन्जॉय करत असतात. अचानकपणे जी आहे ती नंदिनी ती आता नंदिनी स्विमिंग पूलमध्ये पडते. मित्रांनो, स्विमिंग पूल फार मोठा असतो, तिला पोहायला काही जमत नसतं. आता मात्र जीवा काही तिकडे नसतो. त्याच वेळी मात्र हे सगळं प्रकरण जे आहे ते आपल्या पार्थ समोर येतं. पार्थ जो आहे तो अचानकपणे आता स्विमिंग पूलमध्ये उडी मारतो आणि नंदिनीला वाचवण्याचा प्रयत्न करतो. नंदिनीला उचलून तो बाहेर आणतो. त्यावेळी मात्र आता नंदिनी सोबत पार्थला बघितल्यानंतर इकडे आता मात्र जीवाचा जळफळाट होत असतो. मित्रांनो, जीवाला आता ही गोष्ट काही सहन होत नसते आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होतं हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण जीवाला जे आहे ते नंदिनीला पार्थ सोबत पाहून खूप त्रास व्हायला लागतो. त्यामुळे आता जीवाचं देखील प्रेम झाले नंदिनीवर असं मला वाटतंय. तर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.